ती यातना शरीर एवढं विचित्र असतं, ते मरत नाही, फक्त कष्ट त्याला होतात, खूप कष्ट होतात. इथून एकदा प्राणाचं उत्क्रमण केलं, प्राणाचं उत्क्रमण करणं म्हणजे काय? मरतो मग मरणं मरणं म्हणजे काय? स्थूल शरीराचा आणि सूक्ष्म शरीराचा वियोग होणं. 17 तत्वाचं जे सूक्ष्म शरीर आहे आणि हे मातीचं जे स्थूल शरीर आहे, या स्थूल शरीराचा आणि सूक्ष्म शरीराचा वियोग याला आपण मृत्यू म्हणतो. पण खरा हा मृत्यू नसतोच, हा मृत्यू नसतो खरा. कारण त्याला पुन्हा हे सूक्ष्म शरीर म्हणजे हा साचा पुन्हा दुसऱ्या शरीराला वापरता येतो. इथून एकदा हे शरीर काढलं, हे सूक्ष्म शरीर, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 प्राण आणि अंतःकरण चतुष्टय. अंतःकरण मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, किंवा मन बुद्धी धरा तर 17 तत्व होतात आणि मन बुद्धी चित्त अहंकार धरा 19 तत्वाचं हे सूक्ष्म शरीर असतं. आणि हे सूक्ष्म शरीर ते एक जे शरीर घेऊन येतात, यातना शरीर त्याला म्हणतात, त्याच्यामध्ये शिफ्ट करतात. आपण जसं एखादा अवयव काढून दुसऱ्याच्या शरीरामध्ये शिफ्ट करतो की नाही, ही प्रक्रिया पाहिली की नाही, बस तीच प्रक्रिया आहे. हे शरीर सोडून द्यायचं, ते प्राण्याच्यातून खेचायचे आणि दुसऱ्या शरीरात घालायचे आणि मग त्याला यम दरबारी घेऊन जायचं आणि त्याला दंड द्यायचा आणि मग खूप मारतात. आणि ते शरीर असं रबरासारखं असतं, तुटताना तुटत नाही, फुटताना फुटत नाही, कापलं तर कापत नाही, पण दुःख भयंकर होतं. त्याला यातना शरीर म्हणतात. तेलाच्या गरम कढईत टाकलं तर भज्यासारखं तळतं, पुन्हा काढायचं, पुन्हा दगडावर धरून आपटायचं, काही होत नाही, फक्त त्याला दुःख होतं, त्या जीवाला खूप दुःख भोगावं लागतं. मग तिथं ज्या पापाच्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीनुसार त्याचे ते विभाग आहे. कोणाला VIP बसवायचं, कोणाला खाली बसवायचं, कोणाला 16च्या खुर्चीवर बसवायचं, त्याच्या त्याच्या योग्यतेनुसार तिथं नरकाच क्रम आहे. आणि हे पाचव्या स्कंदाच्या शेवटी जे वेगवेगळे नरक आहेत ना, हा यांच्याकरताच तयार झाला आहे. कॅटेगरीनुसार, पापानुसार त्याला त्याला विभाग आहे. जसं इकडं असतं की नाही, जशी ज्याची योग्यता तशी त्याला खुर्ची, तसं त्याला विभाग, तसाच प्रकार आहे हा नरकाचा. म्हणून हे यातना शरीर असतं. आणि मग त्याचं यातना शरीर ते अजामिळाचं ज्यावेळेस ते यमदंडाने खेचायला सुरुवात केली, तेवढ्या देवाचे दूत त्या ठिकाणी आले. तर म्हणले, का हो, हे तर आमचं गिरायक आहे, तुम्ही का खेचता? अहो म्हणले, काय तुमचं, तुम्ही देवाचे दूत आहात, वैकुंठाहून आला, आम्ही यमाचे दूत यमलोकातून आलो. हा पापी याने पाप केले, याला शिक्षा देण्याकरता आम्ही यातना शरीर आणलं, याला यमसदनी न्यायचंय. देवाच्या दूताने सांगितलं नाही, शेवटी शेवटची फाईल उचकायची. शेवटी काय म्हणलाय हा? म्हणजे काय म्हणलाय? अहो नारायण म्हणलाय, देवाचं नाव घेतलं. अहो म्हणले, नाव देवाचं नाव नाही घेतलं, त्याच्या मुलाचं नाव आहे ते. अहो म्हणले, मुलाचं असू द्या पण नारायण म्हटलंय ना, नारायण हे मुलाचं असू द्या पण नाव कुणाचं आहे? देवाचं आहे. सगळे नाव कुणाचे? देवाचेच आहेत. तो त्याच्या मुलाला संबोधून भलाय म्हणू. यमदूताने सांगितलं हा आमचा आहे आणि देवाच्या दूताने सांगितलं आमचा. त्यांचा वाद सुरू झाला आणि हा त्या सूक्ष्म शरीरातून बघत होता. बघा, मी सगळं जीवनभर पाप केलं, यमदूत आले आणि एकदा नारायण म्हटलो, देवाचे दूत मला न्यायला आले. हा तो अजामिळ बघतोय.